आदरणीय राजेंद्र दादा, आदरणीय कसपटे साहेब आणि मित्रांनो मित्रांनो आपल्याला माहीत नसतं की आपल्याला पवार कुटुंबियामधले फक्त राजकारणातलेच पवारचा आपण जास्त चर्चा करतो, परंतु उद्योजक पवार हे तुम्ही पाहिलेलेच नाहीत. कारण मी बी एस सी ॲग्रीला कोल्हापूरला असताना येता येता मी बारामतीला थांबायचो. त्यावेळेस आप्पासाहेब पवार होते आणि माझं वय कमी होतं, पण त्यांचं एक एक त्यांचे कुठलेही कार्यक्रम असले बारामतीला की मी ते अटेंड करायचे. आणि एक बारीक सारीक त्यांनी कसं दगडं फोडून किती बारामतीचा विकास केला, हे माझी तळमळ असायची, यांनी काय केलंय नेमकं हे पाहायची. आणि हे पाहत असताना पवार कुटुंबियावर जेवढी काही पुस्तकं निघाली ती पुस्तकं मी तिथून घेऊन यायचो आणि वेड्यासारखं वाचत राहायचो. आणि माझ्या जडणघडणीत ह्या पवार फॅमिलीचा, त्या बारामतीचा एक नकळत त्यांचा खूप मोठा इफेक्ट माझ्या जीवनावर झाला आहे. आता आपण मूळ विषयाला वळू. नोकरी लागत नाही आणि शेती परवडत नाही. अठ्ठावीस वर्षापूर्वी मी पण आमचा हिस्ट्री सांगतो. आमच्या गावाचं नाव निपाणी आहे, म्हणजे तिथं पाणी नाही. दीड हजार लोकवस्तीचं गाव आहे, त्याच्यामुळं मजूर मिळत नाही. माझ्यासहित सगळ्यांचा आडनाव गुंड आहे, त्याच्यामुळं कोण लाईट बिल भरत नाही. त्याच्यामुळं लाईट कशी चळत असेल हे तुम्हाला सांगायची गरज. जिथं मजूर नाही, लाईट बिल कोण भरत नाही, अशा माझ्या वडिलांनी मला काहीतरी ही दिवा लावल म्हणून मला बी एस सी ॲग्रीला टाकलं. मी तिथून इकडं आल्यानंतर सगळी परिस्थिती एकदम भयान होती. माझं एकत्र कुटुंब होतं, त्याच्यात माझे वडील एम एस सी मॅथ्स झालेले होते आणि इकडं त्यांचं एक मोठं कुटुंब, तेरा भावाचं कुटुंब होतं. शेती परवडत नाही, बळीराजाचं राज्य येईल असे तसे त्यावेळेस लहानपणी बी मी ऐकत होतो. पण माझ्या तेरा चुलत्यापैकी सर्व चुलत्यांनी शेतीला वैतागून माझ्या लहानपणी मला वाटायचं की ही लोक एवढी दारू का पितात, तर इतकी वैतागून गेलेली होती शेती करताना ही लोक की आमच्या ग्रामीण भागामध्ये अजून सुद्धा, कारण आता तर लाडकी बहीण आहे, म्हणजे ग्रामीण भागातली अवस्था एवढी वाईट झालेली आहे की मजूर मिळत नाही, पाऊस वेळेवर पडत नाही, लाईट नीट चलत नाही आणि शेतकरी राजा झाला पाहिजे. आता कसा झाला पाहिजे बघा तुम्ही. पण मी कसा सुटलो याच्यातून? मग मी सुरुवातीला ज्यावेळेस बी एस सी ॲग्री लावल्यानंतर ज्यावेळेस शेतीत आलो त्यावेळेस आमचं सुरुवातीला माझे वडील ऊस उत्पादक घेत होते. पण ज्यावेळेस मी पहिल्यांदा आलो शेतीत तेव्हा आमचा तेरणा कारखाना होता. त्यावेळेस मी यायला शेतीचा अतिरिक्त ऊस व्हायला गाठ पडली आणि आमचा ऊस त्या एक दीड दोन वर्षात दीड वर्षाचा ऊस गेलाच नाही. म्हणजे आम्हाला तोडून बांधावर टाकायला लावला. मग त्यावेळेस मी विचार केला की आता बाबा ऊस लावायचा नाही, मग काय करू आपण, फळबागेकडे वळू. मग फळबागेकडे वळून कसपटे साहेबाकडून बाळानगरीचे रोपं नेले, बाळानगरी लावलं पूर्ण तीस तीस म्हणजे भरपूर तीस हजार रोज झाडं लावले. पण आपल्या भागात लोकाला फुकट सीताफळ खायची सवय आहे, विकत सीताफळ खात नाहीत आपल्यात, कारण फुकट जेवढं मिळेल सीताफळ तेवढं खातात. आता सीताफळ खाताय कोण? सीताफळ बॉम्बेचे मारवाडी, गुजराती, सिंधी हे लोक खातात. पण सीताफळाची बाग केल्यानंतर सुद्धा मला तो ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट हे कॉस्ट हे करून मला काय परवडना गेलं, मला काय सीताफळामध्ये पैसे राहणार. मग त्याच्यानंतर मी केशर आंब्याकडे वळवलो, परत आवळे लावले. जेवढे जेवढे भारतातले रिसर्च स्टेशन आहेत त्या सगळ्या रिसर्च स्टेशनमधले सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे रोप, मग केशर आंबा लावला, आवळा लावला, भाडोली जांभळ लावलं, म्हणजे पेरू लावले, असं सगळं पूर्ण शेती फळबाग केली. परंतु त्याच्यानंतर त्याचाही अनुभव असा बेकार आला की केशर आंबा मी पूर्ण पाचटीत पिकवायचो. व्यापारी काय करतात, तोच केशर आंबा लवकर तोडतात, इथेनॉलच्या पाण्यात बुडवितात, ह्याच्यात बुडवितात, त्याचा लवकर कलर येतो. माझ्या पाचटीत पिकवलेल्या आंब्याला तीस चाळीस रुपयाच्या वर भाव मिळायचा नाही. असं नैराश्य आलं की हे सगळे प्रयोग करत करण्याच्या नादात म्हणजे मला जवळपास वीस तीस चाळीस लाख रुपये कर्जबाजारी झालो. शेतीला लय वैतागलो होतो, माणसं मिळेना गेले, वेगवेगळे प्रयोग करण्या करण्या करण्याच्या नादामध्ये जवळपास तीस चाळीस लाखात चाळीस पन्नास लाखाचं माझ्यावर कर्ज झालं आणि वैतागून गेलेलो होतो. नुसता आरडाओरडा. ह्या ह्या पिरियडमध्ये मला जवळपास वीस ते तीस पुरस्कार मिळाले, पण पुरस्कार आणि माझा खिसा आरडा वारडा आणि खिसा कोरडा, नुसते पुरस्कार मिळायचे, ढाली मिळायच्या, शाली मिळायच्या, परंतु पैसे काय मिळायचे नाही. वैतागून वैतागून गेलेलो होतो. त्याच पिरियडमध्ये आमच्या म्हणजे आता असा विचार आला की बाबा ही शेती फुकून टाकावी आणि जावं कुठं तर पुण्या मुंबईला दुसरा काय तर व्यवसाय, इथं काय परवडणार गेलं. मग त्याच पिरियडमध्ये आमच्या गावाच्या शेजारी एकाची बांबूची नर्सरी शासनाची मिळाली ती त्याला, आणि ते चाळीस हजार रोपं त्याच्याकडे होते. मग ती येता जाता मी त्याच्या जवळ थांबायचो आणि त्याला म्हणतो, काय म्हणतो तुझं बांबूचं रोप? ती म्हणतो एक गिराईक नाही, ह्याला कुणीच गिना गेलं नाही. मग त्याला माहित होतं ही झाड लावणार येड आहे, ह्याला देता आलं तर बघू. मग मी त्याला म्हणायचो, ह्याला पाणी मार, बघू काय होतंय ते, बघू काय होतंय ते, बघू काय होतंय ते. आणि त्याचं एक रोप इकना गेलं बांबूच. मग एके दिवशी मला त्यानं गाडी थांबवली. पाटील साहेब म्हणला, ही बांबूचे रोप तुम्हाला पाहिजे असलं तर न्या, नाहीतर मी ह्या पंधरा दिवसात किंवा आठ दिवसात जी सी पीनं चांगला मोठा खड्डा करून ही सगळं त्या खड्ड्यात टाकणार आहे. मला असं वाटलं चला मी पण शेतीला वैतागलेलो होतो, आला म्हणलं काही बी केलं तर पडवर ना गेलंय, चला म्हणलं ही फुकट रोपं मिळालेत. मग ते चाळीस हजार रोपं मी घेतले आणि दिसल तिथं रानात जिथं आंबा असो, चिक्कू असो, आवळा असो, जांभळ असो, सगळं, कारण सगळं करून बघितलं होतं. मग शेती विकण्यापेक्षा ही रोपं एकदाचे लावावं, ह्याचं जंगल तयार करावं आणि आपण कुठेतरी नोकरी धंद्याला लागावं असं माझ्या डोक्यात होतं. आणि फुकटाचे रोपं होते चाळीस हजार, ते पटकन मी नेले आणि पूर्ण शेतात जमल तिथं पूर्ण शेतात बांबू लावून टाकले. बांबू लावलं, बांबूचं वैशिष्ट्य काय, बांबूला कसला रोग नाही, बांबूला फवारणी नाही, बांबूला जनावर खात नाही, एकदा लावलं की मरत नाही, त्याला कोण चुरून नेत नाही, पाणी नाही दिलं तरी मरत नाही, आणि पाऊस पडला की पळतंय. त्याच्यामुळं माझं अख्खं शेत सहा महिने ते वर्षामध्ये हिरवं ग्वार दिसायला लागलं. आणि कुणी बी म्हणाली बांबू शेतकरी लय हुशार माणूस आहे, बांबूचा शेतकरी बांबू. मग लोक ज्यावेळेस म्हणाले की ह्याला बांबूची लय अक्कल आहे, त्यावेळेस माझ्या डोक्यात असं आलं की चला म्हणले आपल्याला लोक बांबूमधला अकलीवान म्हणायलेत, म्हणून मी काय केलं, भारतामधल्या जेवढ्या जेवढ्या बांबूच्या व्हरायटी आहेत तेवढ्या तेवढ्या बांबूच्या व्हरायट्या आणल्या आणि जिथं जागा दिसेल तिथं तर लावायला लागलो. आणि हे लावत असताना माझ्या डोक्यात काही नव्हतं की ही वैतागवाडी आहे आणि ही एकदाचा विषय ह्याचा संपावा, पुन्हा नांगरण मोगडण खोरपण बाया ह्याचा काहीच काम नसावं, नुसतं पाणी देण्याचं काम असावं, जमलं तर काठ्या तयार होतील आणि विकल्या जातील, एवढंच डोक्यात होतं. पण हे करत असताना मी माझ्या हातून भारतातल्या जेवढ्या बांबूच्या व्हरायट्या होत्या त्या पूर्ण बांबूच्या व्हरायट्या लावण्यात आल्या पूर्ण शेतामध्ये वेगवेगळ्या. मग माझं शेत हिरवं दिसायला, पिवळा बांबू, रेषेवाला बांबू, ब्लॅक बांबू, असं सगळं एक वेगळं चरित्र झालं दोन तीन वर्षामध्ये. मग ॲग्रोवननं माझ्यावर एक स्टोरी काढली, बांबू मॅन ऑफ इंडिया असं म्हणून एक ॲग्रोवन म्हणजे दोन पानाचं माझ्यावर आलं, बांबू लावणारा शेतकरी असं. तो लोक माझ्याकडे भेटायला यायला लागले. ही बातमी नितीन गडकरी साहेबांनी वाचली किंवा बघितली, त्यांनी मला कृषी ॲग्रोचं जे नागपूरला असतंय त्याला भाषणाला बोलवलं. भाषणाला बोलवलं आणि मी ह्याच अशाच बोललो की मी असं असं करलो, शेतीला वैतागून कार्यक्रम केला बामा बांबूचा असं असं. पण म्हणले तुझ्याकडे सगळ्या व्हरायटी आहेत असं. साहेब बसलेले होते पुढं आणि म्हणले माझं भाषण झाल्यावर म्हणले प अर्धा एक तासानं मला मी आपलं खाली आलो, मला बोलवून घेतलं त्याने आणि त्यांनी म्हणले तू आता भारताचा बांबूचा ॲडवायझर म्हणून तुला नियुक्त केलंय म्हणले. आला म्हणलं मला बी कळायला नाही, चला म्हणलं बांबूतला शहाणा म्हणून भारताचा शहाणा. गावात तर मला सगळे येड म्हणायचे, आयला ही बांबू लावणारे येड आहे म्हणले, याला आता काही दिवसांनी पागल होतंय काय. पण गडकरी साहेबांनी मला पत्र दिलं, मी खिशात घातलं आणि आलो निघून आलं. काय तर नेमलं म्हणलं इथं तर आपली दरिद्री जाईना, चाळीस पन्नास लाखाचं कर्ज झालंय, ही कसं फेडावं, कुठलं टिक कुठलं तुकडं इकरीला काढावं लागतं ह्याच्या बेतात मी, कारण एवढा वैतागलेलो होतो कर्जबाजारीपणामुळं. पण नंतर एक आ पंधरा एक दिवसांनी मला दिल्लीला बोलवण्यात आलं. मग दिल्लीला बोलवल्यानंतर तिथला जो सामाजिक वनीकरणाचा देशाचा सेक्रेटरी होता तो साहेबांनी सांगितलं होतं ह्याला रिसीव्ह करायला जावं म्हणून. साहेबाचा आदेश. मी ते त्यांच्या गाडीत बसल्यावर त्यांना चार चारदा विचारलं, तुम्ही सेक्रेटरीच आहात का? ते म्हणायचं यस आहे. चार तर ती मला का तुम्ही असं विचारायला? अहो म्हणलं साहेब जिल्हा परिषदेचा शिपाई सुद्धा आम्हाला उठत नाही म्हणलं, आणि तुम्ही जर असं तुम्ही मग जर रिसीव्ह करायला किंवा यायला आला तर आम्ही हार्ट अटॅकनं मारचाल म्हणलं.
आणि साहेबांनी मग मला तिथे पूर्ण भारताचे सेक्रेटरी बसलेले होते साम व- व- सामाजिक वनीकरणाचे. त्यांनी माझं तोडकं मोडकं हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये मी बोललो आणि ते तिथून येताना मला जवळपास एक ते दीड कोटीचे चेक मिळाले होते की रोपासंदर्भात, की की साहेबांनी त्या काय जादू केली माहीत नाही, पण त्या सगळ्या सेक्रेटरी म्हणले की त्यांनी इसको ॲडव्हान्स में पेमेंट करो. आणि तिथून येताना मला दीड ते दोन कोटीचे चेक घेऊन आलतो बांबूचे रोप द्यायला आणि माझ्याकडे तर एक रोप नव्हतं त्यांना द्यायला. आयला म्हणलं, ही काय नवीनच भानगड झाली. मग हिथं आलो ती चेक लावायला, तर माझे अकाउंट सेविंगचे होते. ही सेविंगच्या अकाउंटला ती वटत नाही. मग मला करंट अकाउंट आधी काढावं लागले आणि करंट अकाउंट काढून मग मी गावात चार पाच गावामध्ये दौंडी दिली की मला बाया पाहिजे, कुणी येत असलं तर कामाला या, बी पाहिजे ती मजुरी देतो. अशा अक्षरशः माणसं फिरून माणसातर्फे आणि असं सत्तर ते ऐंशी बाया मी गोळा केल्या. आसाम, त्रिपुरा, नागालँड इथून मी बी आणलं आणि ते बी बी जवळपास पाच ते दहा लाख रोपं तयार केले. आमच्या आदर्श होते कसपटे साहेब पण. आलं म्हणलं, सीताफळ लावून कुणी काय करोडपती झालेलं दिसलं नाही म्हण, पण रोपवाटिकेतून माणूस लय श्रीमंत होत. आंबे लावणारा कधी काही करोडपती झाला नाही, पण आंबेवाला रोपवाटिका लय श्रीमंत होत. ही बाकीच्याच सगळ्यांचं बघायचो आणि ही रोपवाटिका लय गबर झालेले दिसले मला. मग म्हणलं, चला आता आल्या अनेशान आपल्याला बी संधी आली. मी बांबूची रोपवाटिका केली. अख्खं गाव हसायचं, ह्याच्या हे जो बांबूचं रोप कोण घेणार आहे, येड लागलं म्हणायचं. परंतु दैवयोगानं माझी रोपवाटिका प्रचंड चालायला लागली. तोपर्यंत माझ्या शेतामध्ये जवळपास वीस तीस चाळीस लाखापर्यंत बांबू तयार झाले आणि मी येईल त्याला आणि सगळ्या व्हरायटीचे बांबू येईल माझ्या शेतात होते. आणि त्यांनी येणाऱ्याला सगळं तो बघायचा, हे जे रोप पाहिजे, ते जे रोप पाहिजे. त्या पिरियडमध्ये मी आपलं मोबाईल, त्या जस्ट मोबाईल यूट्यूब वगैरे निघाले ते, मला त्याच्यातली काय अक्कल नव्हती, परंतु असं धरायचा माझा मोबाईल आणि यूट्यूबवर जी बांबूबद्दल मला समजलेली अक्कल आहे ती मी बोलत राहायचो. हिंदीमध्ये एक व्हिडिओ करायचो, इंग्लिशमध्ये एक करायचो, मराठीत एक करायचो. असे तीन हजार व्हिडिओ बसल्या बसल्या मी डाउनलोड केले.
पाच पाच दोन दोन मिनिटाचे, त्याला पंचवीस पंचवीस लाख व्ह्युअर्स व्हायला लागले. आणि माझा बांबूचा नर्सरीचा व्यवसाय प्रचंड चालायला आणि जवळपास पाच ते तीन ते चार पाच कोटीपर्यंतचा टर्नओव्हर माझा वर्षाला व्हायला लागला. म्हणजे ह्या कचाट्यात आता उद्योजक कसं व्हायचं, मी तर सुटलो, कसा सुटलो माझं मला माहित आहे, पण शे बळीराजाचं राज्य कवा येईल काय सांगायला म्हणजे जरा भीतीच वाटते. यांचं कवा राज्य येईल ते आपलं तर आलं बाबा, ती बी बांबू लावून आलं. काही बी शेती करताना काही बी केलं तर मलाच ही व्हायचं. आता बांबूची नर्सरी प्रचंड चालते, कुणी बी आलं तर बांबूचं कसं आहे, बांबू कुठं कुठं लागतो? बांबू हा पेपर मिल, प्लायवूड इंडस्ट्री, अगरबत्ती काडी, इथेनॉल, मिथेनॉल, चारकोल, टूथपिक, आईस्क्रीमच्या काड्या, आईस्क्रीमचे चमचे, वुडन फ्लोरिंग, पॅलेट्स, ब्रिकेट्स. आणि आता तर शासनानं बांबूला फुर उचलून धरलंय. बांबू ग्रास कॅटेगरीमध्ये येतो, गवत कॅटेगरी. जहाँ पे घास आता है वहां पे बास आता है. ह्याला कसला, ह्याला काय पावसाळ्यात जर लावलं तर एका रोपापासून दहा ते दोनशे बांबू तयार होतात. म्हणजे रुपये टाकला तर त्याचे शंभर पन्नास रुपये तरी होतात. आता माझ्याकडे जवळपास पन्नास म्हणजे भरपूर म्हणजे एक कोटीपर्यंतचे बांबू तयार आहेत. आज मार्केटला रेट बघितला पन्नास ते शंभर रुपयाच्या खाली बांबू विक म्हणजे मिळत नाही, पण ते तोडून विकला पाहिजे स्वतः. एकदम बांबू शेतीन करोडपती होत आहे असं नाही. मला ते नर्सरी बिझनेस प्लस काट्या मी वीस तीस पन्नास शंभर असं जसं जमल तसं विकतोय. पण मी तर ह्या शेतकऱ्यातून बाहेर आलो आणि आता ह्याच्यात लिहिलंय करोडपती कसा झाला, लय बेजारी झाली. काय सांगा, शेतीतून ही नर्सरी बिझनेस, ही रोप, पुन्हा ही मिळालेली पॉप्युलरिटी, ह्याच्यातून मी आता जरा बरे दिवस आहेत, कर्ज नाही काय नाही, चांगला आहे, बरं आहे. परंतु आता शासनानं बांबू शेतीला सात ते आठ लाख अनुदान केलंय हेक्टरी. मग आता लोक कसा विचारायचं, बांबूचं काय होईल ते पुन्हा बघू म्हणतात, ही इकल ह्याचं काय ही सात आठ लाख तरी आधी हाणू म्हणतात. आणि त्याच्यामुळे माझा धंदा आता पाशा पटेल साहेब भरपूर प्रचार करतात, टिश्यू कल्चर लॅब हे ते त्यांचं प्रचंड मोठं काम आहे. ते प्रचार करते तर रोप माझे विकतात. मी एका ठिकाणी बसून आपलं साठ सत्तर बाय रोपं तयार करत राहतोय आणि प्रचंड रोप वाटिका आता पूर्ण भारतामध्ये माझ्याकडून ऑर्डर्स येतात. यूट्यूब चॅनलच्या प्रत्येकाला माझा मोबाईल नंबर दिलेला असल्यामुळं प्रत्येक पर्सनली येतात. आणि असा एक फार आता तर हे शासनाने ह्या योजना केल्यात, बांबू शेतीला सात सात आठ आठ लाख अनुदान केलंय. पण ह्याच्यापूर्वी असा एक मोठा वर्ग आहे ज्यांच्याकडे खूप जमीन आहे, सगळं करून पालतं झालेलं आहे, असा एक वर्ग आहे आणि भरपूर पैसेवाला वर्ग आहे. ती माझे भक्त आहेत. ती म्हणते सगळं करून बघितलं, आता काहीच जमना गेलंय, ही बरा कार्यक्रम आहे म्हणून हे माझे रोपं नेतात आणि ते पूर्ण लावतात, मला भरपूर पैसे देतात. आणि अशा रीतीनं मी ज्याला काय म्हणतात उद्योजक आणि ह्या शेतकरी ह्या कचाट्यातून बाहेर आलो कसा तरी, नाहीतर शेतीतून करोडोपती व्हायचं, मोठं व्हायचं, ह्याला फार कष्ट लागतात. हे हे पवार फॅमिलीकडून तुम्ही शिकू शकता. हे खूप हार्डवर्कर लोक आहेत. तुम्हाला जे दिसतंय ना वरचं वरचं तसं नाही आहे ते. ह्यांच्या जवळून जर अभ्यास केला, मी त्यांची स्तुती करायलो असा भाग नाही किंवा मला काय पाहिजे बी नाही, परंतु ह्या प्रत्येक माणसाच्या जवळ जाऊन बघा, हे तुम्हाला प्रचंड हार्डवर्क करायलेले माणसं दिसतील, प्रचंड वाचन करायलेले माणसं दिसतील. आणि हे सकाळ सकाळ फार लवकर उठून कामाला लागलेले माणसं असतील. आपण दहापर्यंत घरीच अकरा बारा वाजेपर्यंत, आणि असे कसे उद्योजक तयार व्हायचे? आपले संध्याकाळचे तर कार्यक्रम वेगळेच असते, तर कसा उद्योजक तयार व्हायचा? त्याच्यामुळं उद्योजक बनायला, मोठं व्हायला फार प्रचंड कष्ट करावं लागतात. तेव्हा काहीतरी होईल बाबा हो, नाहीतर अशा शिबिरं अटेंड करून मी उद्योजक होईन, नोकऱ्या तर लागेनाच गेल्यात. आमच्या गावात पन्नास शंभर पोर आहे, त्यांची रेंज गेली, तीसच्या पुढे गेले, नोकरी बी नाही आणि शेती बी परवडना गेली, असं त्यांची अवस्था झालेली. त्याच्यामुळं प्रचंड कष्ट करा, काहीतरी तुम्हाला जे काही सापडेल, कुठलाही उद्योग. आता मध्ये ते प्रोसेसिंगचं माझ्या आधी एकाने सांगितलं, खूप आवडलं मला त्यांचं, किंवा प्रोसेस करा तुम्ही, काहीतरी करा, पण म्हणजे प्रोसेसिंगमध्ये पैसे आहेत. छोटे छोटे पॅकेट जरी आपण केले कुठल्याही मालाचे, त्यांनी सांगितलं रामदेव बाबा कसं विकतात हे ते, तर तसं काहीतरी आपल्याला करता आलं. मी तर ती ऊर्जा येण्यासाठी म्हणजे कसपटे साहेबांच्या फार्मवर जायचो, बारामतीला जायचो, नादो महानोरच्या तिकडं त्यांचं असायचं. असे जे आयडॉल होते त्यावेळेस माझ्या पिरियडमध्ये, त्यांच्यापाशी जायचो, त्यांचे पुस्तकं वा वाचायचो. भवरलाल जैन असतील, यांचे खूप वाचन करायचो. आणि काहीतरी त्यातून मला मिळालं, ह्यांच्या ह्या लोकांकडून मी इन्स्पायरेशन घेतलं आणि ह्या दरिद्रीतून बाहेर आलो. आता तुम्हाला कसं बाहेर यायचं त्यांना प्रत्येकानं डोकं लावा आणि काय उद्योजक व्हायचं ते बघा, पण धडपड करा भरपूर, तरच तुम्ही बाहेर येऊ शकता, नाहीतर असे अधिवेशनं होतील. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.